तर आपली खीर आता तयार झालेली आहे. काढ तृप्ती, दाखव.
हा आवडतो मला हा.
हा, तो सगळेच आवडतात. हा, श्रेयासाठी बघूया आपण.
हात काढ ना, हात काढ ना, हात कशाला?
हात काढ, हात काढ. हा बघ, एकदाच काहीतरी सिलेक्ट कर.
ही किती वाली?
2295.
आणि ही?
Happy birthday to you. तर नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा 1882 आपल्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आहे गुढीपाडवा आणि बघू गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हबे शुभेच्छा.
तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपले नवीन वर्ष चालू होत आहे आणि सगळ्यांना सुखात, शांतीत आणि समृद्धीत ठेव जेवढे पण आपले सबस्क्रायबर आहे आणि आपले सगळ्या हिंदू परिवारांना. तर तसंच दुसरं म्हणजे विशेष म्हणजे तृप्तीचा बड्डेही आज. तर आज आहे 30 मार्च आणि तृप्तीचाही बड्डे आहे. तर आपण तसं तृप्तीचाही बड्डेही सेलिब्रेट करूया. सेलिब्रेट करूया म्हणजे आपण बाहेर बघूया. आज बाहेर जाऊया ना हो? आज बाहेर जाऊया आपण जेवायला. आणि घरी आपलं नवीन वर्ष आहे तर गोड झालंच पाहिजे, त्याच्यामुळे आपण खीर बनवूया, कारण का खीर माझी फेवरेट आहे आणि स्वामी समर्थांना पण खीर खूप आवडते. आणि सगळं बघ, तुला आवडते खीर? हां, तर खीर आवडते. तर आपण देवाला नैवेद्य म्हणून खीर आपल्या मॅगीची ती. हां, तर आज गोड बनवायचं हे कारण म्हणजे दुसरं म्हणजे आपलं नवीन वर्ष पण चालू होत आहे, त्याच्यामुळे घरात गोड हे बनवलंच पाहिजे आपण. तर आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आपल्या ह्या गोड खिरीने आपण स्टार्ट करूया. तर खिरीसाठी लागणारे साहित्य आहे बघ, घेतलेलं आहे तृप्तीने. तर चला पटापट आता आपण खीर बनवून घेऊया. तर आपण काजू आहे, बदाम आहे आणि हे घेतलं आहे किशमिश आहे म्हणजे मनुके आहे आणि घी आहे. तर चला आता आपण पुढचं प्रोसेसिंग बघूया. आता खीर बनवत आहे तृप्ती. खिरीची रेसिपी असं पण आपण अगोदर दाखवून झालेली आहे. तर आपण पटापट आता खीर बनवूया, कारण का नाही तर व्हिडिओ खूप मोठी होईल ही सगळी. तर मस्त असा सुगंध सुटलेला आहे पूर्ण तुपाचा, काजू, बदाम आणि मनुके वगैरे आहेत. त्याच्यानंतर आपण नैवेद्य दाखवून देऊया पण, आणि त्याच्यानंतर आपण पाय पडायला या मंदिरात, म्हणजे आपल्या इथे त्या घरात पण जाऊन या. आता आम्ही आलेले ते हे नवीन आहे रेंटनी, तर जुन्या घरात पण नारळ वगैरे चेंज करायचं आहे, विडा वगैरे असं. तर आता शेव आपले तुपात भाजून झालेले आहे.
आता काय करायचं, बाकीचे जे मटेरियल आहे आपण घेतलेलं साहित्य ते सगळं आपण एकजीव करूया आता. तर खीर आता दोन आपलं सगळं मटेरियल झालं आहे टाकून. आता खीर दोन किती मिनिटं लागतील ते?
10 मिनिटं.
10, हां 5-10 मिनिटं लागतील.
थोडा घट्ट बनायला.
त्याच्यानंतर आपण नैवेद्य करू. तर आपली खीर आता तयार झालेली आहे. काढ तृप्ती, दाखव. तर आता आपण नैवेद्य तयार केलेलं आहे ते. तर खीर आणि शिरा आपण स्वामींना दाखवूया. जा तू काय पुढे. आता तृप्ती जाईल. आपली पूजा पण झालेली आहे, नैवेद्य पण आपलं देवाला दाखवून झालेलं आहे. तर आता आपण थोडंसं खरेदी करायला या ना, आम्ही आता खरेदी करायला या. तृप्तीचा बर्थडे पण आहे, मग तृप्तीसाठी थोडं ड्रेस बघूया. आणि येत्या 5 तारखेला हृदयाचा पण बर्थडे आहे. 4 तारखेला आहे, पण आम्ही शनिवारी ठेवलेला 5 तारखेला, कारण का सगळ्यांना यायला पॉसिबल झालं पाहिजे त्याच्यामुळे. तर दोघांची पण आपण खरेदारी करूया, ड्रेस बघूया कोणता आवडतोय दोघांना. जास्त व्हिडिओ आपण मोठा करत बसणार नाही आहे. बघूया आपण 15 ते 20 मिनिटात आपला संपवण्याचा प्रयत्न करू. तर चला डायरेक्ट भेटू आपण आता दादरला. दादरला पोचलेलो आहे मी. तर इथे ड्रेस बघूया. हे बघ आज बघ मला कुठचा ड्रेस पाहिजे. हां
थोडं असं घेरवाला असं ह्याच्यामध्ये.
बघूया ना कुठचं कुठचं पाहिजे.
जॅकेट आहे, विथ जॅकेट आहे. 2960.
2160 ना सगळं.
960.
हृदयाची इथे ड्रेस सिलेक्ट करतात आहे हृदयासाठी. हो कुठचा पाहिजे बघ, तू पण सांग तुला कुठचा पाहिजे.
असं बघायचं
बघ, हिला लावून बघ.
पायाला
मोठा आहे ना पण दाखव असं बरोबर.
असेच मोठेच पाहिजे, फुलच पाहिजे.
हा <laughs> अच्छा.
त्याच्यात हे
हा तो सगळेच आवडतात.
थांबशील ना. सोड ना, हात कशाला पकडतोस? इथे बघ कसं.
समोर बघ, तुला कसं वाटतंय बघ. वरती येते ना, इथे बघ ऋतू,
चांगला
चांगलं वाटतंय.
थांब थांब थांब, नाचू नकोस. अशी बोल.
बघा ना, लांबून बघा जरा इकडे इकडे घ्या बेबीला या साईडला. टी शर्ट काढून घालायचा ना, गेटअप लुक चांगला गेटअप आहे ना टी शर्ट काढल्यावर.
दाखव इथे तृप्ती.
असं की याच्यावर नाही समजणार बघा. असं बेल्ट पण
हा श्रेयासाठी बघते आपण.
हात काढ ना, हात काढ ना, हात कशाला तुला?
हात काढ, हात काढ. हा इथे बघ.
आता ना कोच मध्ये
हा
हा एकदम हे वाटतो ना कलर. कलर
आता श्रेयासाठी बघतोय आपण.
कॉटन वाली आहे ती ना.
आतून कॉटन आहे, पूर्ण सॉफ्ट आहे,
सॉफ्ट आहे ते, सुपर नेट सॉफ्ट आहे.
आवडला?
आतून पूर्ण कॉटन आहे.
आवडला का? नाही नाही, हिला आणू नको घेऊ.
थांब ना जरा, चेंज करू नको, थांब ना जरा, चेंज तिकडे दाखवलं.
<laughs> आवडला का तुला? हा बघ जर तिला आवडत असेल तर.
चांगलं वाटतं ना.
दाखव बाई जरा, हात काढ,
हात काढ, हात काढ, हात मध्ये.
हात काढ जरा. हा
तिच्या मम्मीला पाठव ना, विचार ना असं.
आईसाठी साडी बघतोय आम्ही. आईसाठी साडी बघूया ना आता. दाखव.
त्यात कुठल्या आवडते त्यातली काढा.
हम्म.
फोटो अलाउड नाही का?
चालू आहे.
हा. हम्म.
ब्लॉग बनवतो. हे तेव्हा ना मस्त वाटणार मॅडम. हे जे दाखवलं तुम्हाला मटेरियल सॉफ्ट आहे, देणार ते वापरणार ते पण. हे मटेरियल जे आहे ना, हो डिझाईन कलर वगैरे दाखवतो
मला कलर दाखवा.
हा दाखव.
तुम्हाला. हा बघा, आपण एक कलर कॉन्ट्रास्ट मध्ये मस्त वाटणार, फिरोजा कलर आहे. एनी स्किन जाणार कलर. खालची बॉर्डर जी आहे ना पूर्ण कांजीवरम टाईप मध्ये बॉर्डर दिलेली आहे. कांजीवरम नाही, त्या टाईप मध्ये बॉर्डर दिली, कांचीपुरम टाईप मध्ये. मस्त वाटणार, वेअर केल्यावर क्लास वाटेल. आणि छोटा पण काट करू शकतात कारण ते सॉफ्ट आहे बॉर्डर, कडक बॉर्डर नाही आहे. मस्त. हे बघा, ही एक आहे, आतमध्ये कॉन्ट्रास्ट बुट्टी येणार.
अच्छा, डिझाईन.
कॉम्बिनेशन सेम आहे, कॉन्ट्रास्ट बुट्टी येईल आतमध्ये,
म्हणजे काय असतं ते?
हे हे
अच्छा.
कारण साडीमध्ये कलर तर तेच येणार आहे.
हम्म.
पॅटर्न कुठला आहे ना, तो मेन पॅटर्न बघायचे असतात, डिझाईन वगैरे असते ना ती नवीन असते.
हम्म. चांगलं वाटतं. चांगलं.
बघ एकदाच किती सिलेक्ट.
ही किती वाली काय ह्याची?
2295.
आणि ही सेम?
ही 2195.
2200 आणि 2100.
20% लेस होईल त्यामध्ये.
ही चांगली वाटते.
कॉन्ट्रास्ट बुट्टे आहे, मस्त वाटणार ते वेअर केल्यावर छान वाटणार. 1835.
तर आईची साडीची झाली आहे आणि या दोघींची झालेली आहे. तर आईसाठी साडी घेतलेली आहे आणि दोघींसाठी ड्रेस झालेले आहे. आता पुढे जाऊन बघूया. माझ्यासाठी शर्ट बघतोय मी. तर आपला दादर फिरून पण होईल मग त्याचबरोबर.
अगं, गल्ला गेला तर त्याच्यात गेला तो.
हात हात हात.
खूप मला happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
Happy birthday to you.
तिकडे लेग पीस आणला.
आकाश बघ आता भरव मम्मीला भरव. ए थांब थांब थांब. मम्मीला भरव.
मम्माला बरोबर.
मम्माला भरवा. ठीक आहे.
हाताला लागेल.
हा, मम्माला भरवा. आकाश काढ, आकाश काढ, काढ. ए श्रेया, भरव मम्मीला. हा, आई होय होय, लय बेकार पकडलाय केक. हा, आता आपला मम्मी. ए आता बोल बाबू, बाबू बोल. ए श्रेया, अरुण, श्रेया बोल.
बोल ना. श्रेया, काय चाललं तुझं?
Thank you. पण माझाच केक तुम्ही का खाताय?
हा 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 भाऊ बोल आता भाऊ. तर आता आपली सगळी खरेदारी पण झालेली आहे आणि केक कापून पण झालाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
नक्की आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
Bye bye.
Bye.
<laughs>